तर नमस्कार मित्रांनो, मी विष्णू लोखंडे. तर मित्रांनो, मी आज आलेलो आहे पुण्यामध्ये गंजपेठमध्ये. तर मित्रांनो, मी चाललो होतो महात्मा ज्योतिराव फुले यांचा वाडा बघण्यासाठी. तर मित्रांनो, मला इथंच वाटामध्येच गंजपेठमध्ये घुसत असताना महात्मा ज्योतिराव फुले यांचे गुरु म्हणजेच lahuji vastad salve यांची तालीम शाळा आणि मित्रांनो या शाळेमध्येच महात्मा ज्योतिराव फुले यांनी आपलं प्रशिक्षण तालमीचं घेतलेलं आहे. हे आज मला वास्तू बघायला मिळाली, खरंच मला खूप भारी वाटलं. आणि मला माहीत नव्हतं मित्रांनो की lahuji vastad salve यांची तालीम आहे ही. आणि मला आता ते जाता जाता दिसलं या ठिकाणी. आणि इथं आपल्या गावाकडचे म्हणजे बीड जिल्ह्याकडचे आपले माणसं भेटलेत, त्यांना मी विचारलं पण त्यांना काही माहीत नव्हतं. तर मित्रांनो, खरं तर मध्ये बघायला आपल्याला परमिशन नाही, तर गव्हर्नमेंट सरकारचं लेबल लागलेलं आहे आणि काय बघू देतेत का नाही तुम्हाला दाखवतो वरती. ते दांडपट्टे आहेत आपले lahuji vastad salve यांचे आणि ही त्यांची खरी म्हणजे ऐतिहासिक वास्तू आहे. या ठिकाणी त्यांनी लहुजी सॉरी महात्मा ज्योतिराव फुले यांना तालीम दिली आणि त्यांचे जे क्रांतिकारक जे होते, जे की नौसेनाचे सर्व मंडळी त्यांना या ठिकाणी त्यांनी तालीम दिलेली. तर मित्रांनो, मी आता पुढं जाणार आहे. पुढं म्हणजेच आपल्या महात्मा ज्योतिराव फुले यांचा वाडा बी तुम्हाला दाखवणार आहे आणि ही पूर्ण गंजपेठ आहे तुम्हाला असं दाखवतो मी. जर कधी आलात तर या वास्तूला नक्कीच भेट द्या आणि व्हिडिओ जर आवडला तर पूर्ण बघा आणि चॅनलला सबस्क्राईब, व्हिडिओ लाईक करा. गव्हर्नमेंट सरकारचा लागलाय, बघू देतात का नाही बघू देते. हे वास्तू आहे मित्रांनो lahuji vastad salve यांची तालीम. तर आता मी इथले जे कार्यकारी मंडळी होते, जे ज्यांच्याकडे चार्ज आहे किंवा याची देखरेख करते, त्यांनी मला सांगितलं की तुम्ही जाऊन बघू शकता. तर मित्रांनो, मी जाणार आहे आता आतमध्ये आणि तुम्हाला दाखवणार आहे वास्तविक शस्त्र आणि हत्यार lahuji vastad salve. मित्रांनो, व्हिडिओ बघत राहा. आणि मित्रांनो, तुम्हाला एक गोष्ट सांगतो की या lahuji vastad salve म्हणजे आपल्या महाराष्ट्राचे नव्हे तर पूर्ण भारत देशाचे आराध्य दैवत म्हणजे शस्त्रविद्यात पारंगत असणारे आणि अनेक अशा क्रांतिकारकांना घडवणारे असे lahuji vastad salve यांना मानाचा मुजरा. आणि मित्रांनो, कधी जर तुम्ही पुण्यामध्ये आलात तर गंजपेठमध्ये येऊन नक्कीच या वास्तूला भेट द्यायला विसरू नका. तर आतमध्ये जाऊन मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो, चला तर. तर मित्रांनो, मी चाललोय आता आतमध्ये. इथं तुम्ही बघू शकता इकडं सरकारचं भवन वगैरे लागलेलं आहे आणि इथं मेन डोर आहे. दिसायलाही व्यायामशाळा बघितली तर छोटीच आहे. तर आतमध्ये तुम्हाला दाखवतो मी तर. तर मित्रांनो, भव्य असं या ठिकाणी बघू शकता तुम्ही आखाडा आहे खाली कुस्तीचा, त्याला आपण काय म्हणतो आखाडा. या ठिकाणी मंडळी द्या किंवा त्यांची कुस्ती संपूर्ण या ठिकाणी ते शिकवत होते. तर या ठिकाणी मित्रांनो असा असा भव्य असा lahuji vastad salve यांचा पुतळा बघायला भेटतोय. एक काम कर बाबा. मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही बघू शकता lahuji vastad salve यांचा अप्रतिम असा सुंदर असा पुतळा बनवलेला आहे धातूचा. आणि या ठिकाणी मित्रांनो त्यांच्या तालीमचं जे काय आहे ओरिजिनल माझ्याकडे दाखवतो. नशीब मित्रांनो, या तालमीमध्ये उतरून अनेक जणांनी अनेक क्रांतिकारांनी देशासाठी बलिदान दिले आणि देशाचं कार्य केले. तर मित्रांनो, या मातीसाठी एक वेळेस lahuji वस्तादनी या ठिकाणी आपल्या देशाचे क्रांतिकार घडवले, आपल्या देशाची सुरक्षा केली, रक्त सांडवलं. या वीराला मी नमन करतो. आणि मित्रांनो, तुम्हाला मी शस्त्र दाखवतो. आपल्याला अनुमती दिलेली भाऊंनी. ते बघा मित्रांनो, आहे पारसा lahuji वस्तादांचं हत्यार. हा पुन्हा बघायला भेटणार नाही, व्हिडिओ पूर्ण बघा आणि jai lahuji. मित्रांनो, हे दाखवतो तुम्हाला मी. हे व्यायाम करायचं मला काही झेपत नाही, काय तालीमधला नाही, हे एक तुमच्यासाठी दाखवतो. तर मित्रांनो, अप्रतिम असे या ठिकाणी हत्यार आहे. हे काठी आहे. अशा पद्धतीने असं शिकायचं असं मला तर माहीत नाही, पण ट्राय करतोय अंदाज लावण्याचा. काठ्या वगैरे या ठिकाणी आहेत आणि या ठिकाणी सराव असे आपले बांधव मित्र परिवार या ठिकाणी करीत असतात, ते आपल्या lahuji वस्तादांच्या प्रेरणेने. तर मित्रांनो, इकडे तुम्हाला दाखवतो मी मारुती रायाचं मंदिर आहे, जे की पूर्वीचेच असावं माझा अनुमान आहे आणि आखाडा देखील हा पूर्वीचाच आहे. मित्रांनो, या ठिकाणी बघू शकता तुम्ही, इकडे या ठिकाणी बघू शकता तुम्ही मलखांब पण आहे या ठिकाणी. आणि तुम्ही तुम्हाला दाखवतो मी या ठिकाणी उस्तादांचा मला उत्तर नाही, व्यायाम करायचं काहीतरी आहे त्याचं मला नाव माहित नाही. असे अप्रतिम असे हत्यारे काय भरपूर नाही तिथं उस्तादांचे, एक तेवढा फरसा दिसला मला, बाकी एवढं तिथं फक्त व्यायाम करायपुरतं सामान ठेवलेलं आहे. तर मित्रांनो, हे मलखांब आहे मित्रांनो, याच्यावरती उलटा सुलटा असं लटकून चढते ते आपल्याला माहित नाही आणि त्यातला आपल्याला अभ्यास नाही, पण तुम्हाला दाखवण्याचा मी प्रयत्न केला. मित्रांनो, मी खास हा व्हिडिओ बनवण्यासाठी बीडवरून आपल्या पुण्यामध्ये गंजपेठमध्ये आलोय की खास बाबा ज्या ज्या माणसांना आपल्या देशासाठी एवढं रक्त वाहिले, इंग्रजांसोबत झटले, लढले, क्रांतीवीर घडवले आणि त्यातलाच भारताचा एक रत्न मिळवून दिला तो म्हणजे lahuji vastad सॉरी महात्मा ज्योतिराव फुले. मित्रांनो, याच मातीत याच मैदानात ज्योतिराव फुले घडले आणि त्यांनी आपल्या देशासाठी आपल्या देशासाठी एवढं मोठं योगदान दिले, साई सत्यशोधक बनले आणि समाजासाठी त्यांनी एवढ्या झटापट्या करून समाजासाठी कार्य केले. तर मित्रांनो, माझा येण्याचा उद्देश इथं एवढाच होता. माझी आज इच्छा पूर्ण झाली. जर तुम्ही कधी पुण्यात याल तर बुधवार पेठमध्ये जाण्याच्या अगोदर इकडे या अशी माझी मी विनंती करतो आणि या आपल्या lahuji vastad साळवेंच्या तालमीला भेट द्या. जय हिंद, jai lahuji मित्रांनो.
तर मित्रांनो, इथं आपल्याला lahuji vastad salve यांच्या तालमीपाशी किंवा तालमीचे रक्षक म्हणून जे कार्य करतात ते आपले असे भाऊ, यांचं नाव भाऊ आपलं नाव रोहित थोरात.
रोहित थोरात.
जय lahuji भाऊ.
जय lahuji.
तर मित्रांनो, भाऊ इथे भेटलेले आहेत आणि ते आपल्याला या तालमीविषयी थोडीशी माहिती सांगणार आहेत. भाऊ, या तालमीची वास्तू जुनीच वास्तू ना?
हां, हो, फक्त दुरुस्तीकरण झालेलं आहे डागडुजी.
या तर मित्रांनो, मला असे फारसे काय शस्त्र वस्तादांचे इथं बघायला भेटलेले नाहीत. तर ते भाऊ तुम्ही कुठं गेले असतील कुठं ठेवलेले काय?
शस्त्र आता तर सध्या तर आम्ही नाही बघितले जास्त, ते अगोदरच हे झालेले.
तर मित्रांनो, हे शस्त्र गव्हर्नमेंटने म्हणा किंवा इतिहासाच्या काळातच लुप्त झालेले शस्त्र आहेत, ते आता बघायला नाहीत. आणि हे फरसा आतमध्ये आहे इथं
ते आता ते जयंतीच्या वेळेस आणलं होतं.
फरसा बी मित्रांनो तर ओरिजिनल हत्यार इथं नाही. पण माझं मत आहे की तुम्ही व्यक्ती ज्यावेळेस पुण्याला याल,
मलखांब हे फक्त ओरिजिनल आता ते.
मलखांब ओरिजिनल मलखांब या ठिकाणी तुम्हाला दाखवलेलं मी ओरिजिनल आहे.
हां.
आणि मित्रांनो, ज्या बी वेळेस तुम्ही पुण्याला याल तर गंजपेठमध्ये नक्कीच या आणि उस्तादांच्या या तालमीला जिनं गरीब लोकांचं भविष्य, नशीब आणि मुलींसाठी खास करून प्रेरणा देऊन फुलेंना घडवलं आणि फुलेंनी या देशाच्या सर्व मुलींना घडवलं, अशा क्रांतिकारी महामानवाला आणि शूरवीराला lahuji वस्तादाला मी सलाम करतो. आणि मित्रांनो, तुम्ही बी या आणि एकदा भेट द्या. आपल्याला भाऊ भेटले त्याबद्दल भाऊचा धन्यवाद, थोरात भाऊचा.
हो.
भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो, तोपर्यंत धन्यवाद. आता आपण जाणार आहोत महात्मा ज्योतिराव फुले म्हणजे lahuji वस्तादांचे चेले यांचं घर तुम्हाला मी दाखवणार आहे. कंटिन्यू बघू, भेटू पुढं.